शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणारे युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण हरभराला बीज प्रक्रिया करताना कोणते टॉप बुरशीनाशक आपण वापरू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती घेताना त्यामध्ये घटक कोणते आणि त्याचे वापराचे प्रमाण किती याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. जर आपण हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपण जर मार्केट मध्ये जर बघितलं तर असंख्य प्रमाणात बुरशीनाशक उपलब्ध आहे, परंतु त्यापैकी कोणते टॉप ते 5 बुरशीनाशक आहे जे की हरभराला बीज प्रक्रिया केल्यानंतर मर रोग हा चांगल्या प्रकारे नियंत्रित येतो आणि ज्याचे अनुभव आपण मागच्या 5 ते 6 वर्षापासून शेतकऱ्यांना आलेला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर बघितलं तर ते म्हणजे ट्रायकोडर्मा. शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करताना आपल्याला 5 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या नंबरला जर बघितलं तर ते म्हणजे बायर कंपनीचे एव्हरगोल. एव्हरगोल वापरताना शेतकरी मित्रांनो आपल्याला 3 मिली प्रति किलो याप्रमाणे आपल्याला बीज प्रक्रिया ही करायची आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर बेस्ट ॲग्रो कंपनीचे वार्डन. शेतकरी मित्रांनो, वार्डनमध्ये घटक जर बघितला तर ॲझॉक्सिस्ट्रोबिन अधिक थायपोनेट मिथाईल अधिक थायमिथाझॉन म्हणजे 3 घटक हे एकाच औषधीमध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर 5 मिली प्रति किलो याप्रमाणे आपल्याला वापर हा करत आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथ्या नंबरला जर बघितलं तर BSF कंपनीचे झेलोरा. झेलोरामध्ये घटक जर बघितला तर थायपोनेट मिथाईल 45% आणि पायरॅक्लोस्ट्रोबिन 5% FS फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर 3 मिली प्रति किलो याप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, पाचव्या नंबरला जर बघितले तर बायोस्टँड कंपनीचे रोको, ज्यामध्ये थायपोनेट मिथाईल 70% हा घटक आहे. याचा जर वापराचं प्रमाण बघितलं तर 5 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे आपल्याला वापर हा करत आहे. शेतकरी मित्रांनो, या 5 बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाला आपल्याला हरभरा पिकाला बीज प्रक्रिया ही आवर्जून आणि नक्कीच करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करताना जर आपल्याला हरभरा उद्या पेरायचा आहे तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला रात्री बीज प्रक्रिया करून त्याला थोडेसे वाळू हे देणे तितकेच महत्वाचे आहे. खूप आधीपासून बीज प्रक्रिया करून आपल्याला ठेवायचे नाही. ज्या दिवशी आपल्याला पेरायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपल्याला बीज प्रक्रिया करून हरभऱ्याची आपल्याला पेरणी करायची आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, हरभरा मररोगाचं नियंत्रण हे खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.